Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. जुना शिरवळवाडी ते बोरगाव रस्त्यावर दोन हजार तीन ते चार साली बांधण्यात आलेल्या पाझर तलावामुळे सदर रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. दरवर्षी रस्त्यावर पाच ते सहा फूट उंच पाणी येते. अनेक शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी रस्ता बंद झाला आहे. तलाव करतेवेळी पूल बांधून रस्ता उंच करण्यात येईल असे संबंधित अभियंते तोंडी सांगून गेल्याने शेतकरी आजपर्यंत वाट पाहत आहेत. वेळोवेळी स्थानिक लोकप्रतिनिधींना सांगून सुद्धा कुणीही मनावर घेतले नाही. शेतकऱ्यांना दुसरा पर्याय रस्ता नसल्यामुळे तसेच येणे जाणे रास आणणे करायचे असेल तर दहा किलोमीटर लांब वागदरीवरून जावे लागते. त्यामुळे दरवर्षी खूप त्रास सहन करावा लागतो. सदर रस्ता त्वरित वहिवाटी योग्य पूल बांधून घ्यावी असे शिरवळवाडी येथील शेतकरी हनुमंत नरुणे, सूर्यकांत नरुणे, पंचप्पा शहाणे, अब्दुल होटगी यांची लोकप्रतिनिधी यांना विनंती आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.